education बाबतच्या चर्चेच्या दुसऱ्या फेरीचे माकपच्या वतीने आम्ही आवाहन करत आहोत. गेल्या काही महिन्यापूर्वी चर्चेची पहिली फेरी पार पडलेली आहे. चर्चेच्या पहिल्या फेरीमध्ये काही प्रश्नांबाबत काम करण्यासाठी काही कालावधी ठरवण्यात आलेला होता. कॉलेजचे नवीन ऍडमिशन, इतर शैक्षणिक कामे यामध्ये व्यत्यय नको म्हणून आम्ही कोणत्या प्रकारचा व्यत्यय आणलेला नाही, परंतु घरा बराच कालावधी आता उलटून गेलेला आहे. दोन हजार बावीसच्या आश्वासनाच्या अंमलबजावणीचा एक प्रश्न आहे. याच अनुषंगाने माकप, इतर पक्ष, संघटना यांना आपल्याशी चर्चा करून वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी ते इच्छुक आहेत. तरी लवकरात लवकर दोन विश्वस्त कार्यकारी मंडळाच्या उपस्थितीमध्ये चर्चेसाठी वेळ द्यावा व बैठकीचे आयोजन करावे, तशा प्रकारचं पत्र अध्यक्ष सचिव यांच्या नावाने माकपच्या वतीने आम्ही दिलेले आहे. अपेक्षा आहे लवकरात लवकर चर्चेची दुसरी फेरीची तारीख निश्चित केली जाईल. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.